आजची आपली कविता आहे भातुकली, कवयित्री इंदिरा संत यांची सुंदर अशी कविता, नक्की ऐका. दोन पाटांच्या भिंतींनी उभे केलेले घरकुल, दोन पाटांच्या भिंतींनी उभे केलेले घरकुल, इटुकल्या पोळपाटावर लाटलेल्या गुळपोळीच्या पोळ्या, ठेचलेल्या शेंगदाण्याचा भात, ठेचलेल्या शेंगदाण्याचा भात, चुरमुऱ्यात तिखट मीठ पाणी घालून केलेली आमटी, चुरमुऱ्यात तिखट मीठ पाणी घालून केलेली आमटी, रिकाम्या कपातील चविष्ट चहा, रिकाम्या कपातील चविष्ट चहा. दोन पाटांच्या भिंतींनी उभे केलेले घरकुल. तो आल्या गेल्यांचा पाहुणचार, दुखण्या खुपण्यावरील ते वैद्याचे उपचार. तो आल्या गेल्याचा पाहुणचार, दुखण्या खुपण्यावरील ते वैद्यांचे उपचार. बाळाला न्हाऊ घालणं, बाहुलीला दागिन्यांनी मडविणं, मांडवातील भांडणे आणि ते चट्ट्यामट्ट्याचे साखर पेरणे. मांडलेली भातुकली अशी रंगते, अशी रंगते आणि केव्हा एकदा पेटाऱ्यात मिटून जाते. मांडलेली भातुकली अशी रंगते, अशी रंगते आणि केव्हा एकदा पेटाऱ्यात मिटून जाते. तर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मी तुम्हाला नवनवीन कविता असेच ऐकवत जाईल. धन्यवाद.